भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा याने लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शुक्रवार रोजी गांधी चमन जुना जालना येथे जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने तीव्र निषेध करून जोरदार निदर्शने आंदोलन करून प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे.
भूमिका. हे आमचे नेते, विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुलजी गांधी ते विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमान अपमानवत अपमानवत असं दिलेलं नाही आहे, पण त्यांच्या त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार आहे की खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. राहुल गांधी यांना झेड प्लस सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जे याबद्दल काही बोला बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.